नाव माझा आनंद सोपान गोरे कक्षसेवक रात्री आठ वाजता माझी ड्युटी चालू झालेली होती कुठं असते ड्युटी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर काय एक पेशंट आला होता रात्री पावणे दहाच्या दरम्यान मी पहिल्या पेशंटची ड्रेसिंग करत होतो आणि तो, तो पेशंट आले तुम्ही बाहेर मध्ये पेशंट घ्यायला सुद्धा कापळत आला नाही म्हणलं मला म्हणलो एक ड्रेसिंग चालू होती तुम्ही काय मध्ये सांगितलेलं नाही आणि आम्ही आणलो असतो म्हणलं पेशंट मध्ये आणि ह्या बेडवर घ्या इकडच्या जिथं मॉनिटर आहे तिथं आणि तुम्ही पेपर काढा म्हणलं मी तोपर्यंत मी पेशंट बघू तू पेपर मला कसं काढ त्याचा म्हणून शिवाय दिली त्याने आणि शिवाय मी शिवाय देऊन त्याला बोलत असताना त्या स्वतः मला पहिले मारलं तोंडावर आणि मी त्याला पेपर काढू आहे सांग म्हणून सिस्टर तिकडे तुला आवाज त्या तर त्याने मी काढत नसतो म्हणून ठिकाणी पण दुसरे बाहेरचे दोन बोलवलं त्याने ठिकाणी मी मारहाण चालू केली कुठं कुठं मारहाण केली कशावर काय आणि त्याने उचलून पहिले लाटा बुट्या घातल्या आणि स्टूल घातला या ठिकाणी मांडीवर खाली पाडले डोक्याला मारला लागेल सिटी स्कॅन ला मी सध्या काय त्यांचे हत्यार बंद होते ती सगळी ती लोक पाच महिने ते बाहेर निघून गेले त्यांना बघून सिक्युरिटी त्यांच्याजवळ असं त्या निरोप आला की ते हात्यार बंद आहे त्यांनी तडीपार आहेत लोक त्याच्यासाठी त्यांच्याजवळ सुद्धा कोण आण मग आता तुमची मागणी काय योग्य तो काय त्याच्यावर कार्यवाही व्हावं

ताजी अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका